धुळे देवपूर येथे आज दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी बुधवारी संध्याकाळी सात वाजता I T आयच्या गेट भिंतीलगत जवळ अयोध्या चाट कॉर्नरचे फीत कापून नारळ वाहून अविनाश भुसे व सतीश राजा महाले यांच्या हस्ते उद्घाटनाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मनसेचे महानगर प्रमुख बंटी बाबा सोनवणे, राजू नाना चौधरी, माजी नगरसेवक बंटी भाऊ गवळी, सामाजिक कार्यकर्ते अनिल भाऊ गवळी, मनोज गवळी, अयोध्या चाटचे मालक विशाल गवळी तसेच मित्र परिवार या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी उपस्थित होते. तसेच धुळे शहर ग्रामीण यांना आवाहन मनसे महानगर प्रमुख यांनी केले की अयोध्या चाट कॉर्नर या ठिकाणी पाणीपुरी चाट पदार्थांची एकदा चव घेण्यासाठी अयोध्या चाट कॉर्नरला आवश्यक भेट द्यावी, असेही आवाहन करण्यात आले आहे.
चे जिवलग मित्र विशाल गवळी यांनी या ठिकाणी आराध्या चाट कॉर्नर म्हणून, अयोध्या चाट कॉर्नर म्हणून या ठिकाणी खूप सुंदर असं आपलं शॉप या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि आत्ता त्याचं उद्घाटन आपले सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान आविष्कार भुसे साहेब यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी तात्यासाहेब सतीश तात्यासाहेब महाले हे उपस्थित होते. आमचे मित्र अनिल भाऊ गवळी व सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित होता. आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. त्या अनुषंगाने तात्या साहेबांनी आम्ही भाऊला शुभेच्छा दिल्या आहेत आणि याचा हा व्यवसाय या धुळे शहरात, या जिल्ह्यात एक चांगला ब्रँड म्हणून मोठ्या नावारूपाला यावं या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत. B S college, I T I कॉलेजच्या गेटजवळ या ठिकाणी सुंदर असं अयोध्या चाट कॉर्नर आमच्या विशाल भाऊंनी चालू केलं आहे. तरी धुळेकर जनतेला या ठिकाणी मी आवाहन करेल की एक वेळा अवश्य भेट द्या.